नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सिमेंट मिक्सर ट्रकचा ब्रेक फेल होऊन मोठा अपघात. आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांची घटनास्थळी भेट. 8 मार्च 2025, कल्याण पूर्वेतील पुणा लिंक रोड आज दुपारी एक भीषण अपघात झाला. सिमेंट मिक्सर ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने ट्रक टेम्पो व रिक्षाला जोरदार धडक दिली.
या अपघातात 3 ते 4 वाहनांचे मोठे नुकसान झाले असून रिक्षा चालक रिक्षामध्ये अडकून गंभीर जखमी झाला. तसेच इतर 2 ते 3 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच माननीय आमदार सौ. सुलभाताई गणपत गायकवाड यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी तातडीने जखमींना रुग्णालयात दाखल करण्याची व्यवस्था करून त्यांच्या उपचाराविषयी चौकशी केली. सद्यस्थितीत दोन जखमी चैतन्य रुग्णालयात तर तीन अमेय रुग्णालयात उपचार घेत आहे. जखमींची प्रकृती स्थिर असली तरी दुखापती झाल्या असून योग्य वैद्यकीय उपचाराची व्यवस्था करण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. सतत घडणाऱ्या अशा अपघातामुळे वाहतूक पोलिसांनी पुणा लिंक रोड परिसरात विशेष लक्ष द्यावे, अशी सूचना आमदार गायकवाड यांनी केली. विशेषतः विजयनगर परिसरात उताराच्या रस्त्यावर दोन मोठ्या शाळा, ज्ञान मंदिर, सम्राट स्कूल असल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यामुळे उताराची पाहणी करून योग्य उपाययोजना करण्यासाठी महापालिकेकडे पत्र देण्याचा निर्णय आमदार गायकवाड यांनी घेतला आहे. याशिवाय या अपघाताला जबाबदार असणाऱ्यांना कठोर कारवाई करण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला केले आहेत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.